नमस्कार मित्रांनो, काल महाराष्ट्रामध्ये एक अद्भुत घटना घडलेली आणि ती म्हणजे वसई विरार महानगरपालिकेचे माजी आयुक्त आणि काही ठिकाणी जिल्हाधिकारी म्हणून काम केलेले डॉक्टर अनिल कुमार यांच्या घरावरती ईडीनी रेड टाकलेली आहे. अशाच प्रकारच्या रेड ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिकेचं प्रशासक राज्य लागलेलं आहे त्या त्या ठिकाणी पडल्या पाहिजेत. मित्रांनो, आशिया खंडातील एक नंबरची महापालिका असणारी पिंपरी चिंचवड महानगरपालिका आज पंधरा हजार कोटीच्या कर्जाखाली गेलेली आहे. म्हणजेच इथले आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त म्हणजे शेखर सिंग आणि जांभळे पाटील ह्या दरोडेखोरांनी जवळपास पाच हजार कोटी रुपये लुटल्याचा माझा प्राथमिक अंदाज आहे आणि माझा तसाच प्राथमिक आरोप सुद्धा आहे. या चोरांची पहिली चौकशी झाली पाहिजे, यांच्या घरात सुद्धा धाडी पडल्या पाहिजेत. आणि जर यांच्या घरावरती ईडी धाडी टाकणार नसेल तर यांनी ऑलरेडी पाच लाख टॅक्स पेअरच्या घरावरती धाडी टाकलेली आहेत आणि अख्खं हे शहर लुटून चाटून पुटून पुसून फस्त केलेले आहे. हीच परिस्थिती पुणे महानगरपालिकेच्या मित्रांनो, निवडणुकीच्या म्हणजे प्रशासक राज लागायच्या अगोदर प्रत्येक टेंडर अबोव चाळीस पंचेचाळीस टक्के असायचं, म्हणजे एक लाखाचं काम असेल तर दीड लाखाला घेत होते. आणि जसं प्रशासक राज आलं त्यांनी काय केलेलं आहे तर बिलो तीस टक्के, बिलो चाळीस टक्के. म्हणजे काय मला सांगा, एखादी वस्तू शंभर रुपयाची असेल आणि ते काम एखादा कॉन्ट्रॅक्टर सत्तर रुपयामध्ये साठ रुपयामध्ये कसं करतो? हे काम सोपं आहे मित्रांनो, तुमच्या लक्षात यायला पाहिजे ही लूट. शंभर रुपयाचं काम जर साठ रुपयात कोणी घेत असेल त्याचा अर्थ असा आहे की त्यांनी फक्त वर्क ऑर्डर काढलेली आहे आणि त्यांनी फक्त बिल काढलेले, काम मात्र काय केलेलं नाही. अशा प्रकारचा मोठा आशिया खंडातील घोटाळा पुणे महानगरपालिकेमध्ये चालतो आणि मला खात्री आहे की अशाच प्रकारचे घोटाळे ज्या ज्या ठिकाणी प्रशासक राज आहे तिथे नगरपालिका महानगरपालिका यांच्यामध्ये होतोय. त्यामुळे मी ईडीला विनंती करतो की ज्या ज्या ठिकाणी प्रशासक राज आहे तिथले आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त आणि जेवढे सगळे अधिकारी येतं मेन मेन पदावरती, म्हणजे त्याच्यामध्ये फायर डिपार्टमेंट आलं, त्याच्यामध्ये बांधकाम परवानगी आलं, त्याच्यामध्ये टाउन प्लॅनिंग आलं आणि त्याच्यामध्ये वित्त लेखा विभाग आला, अशा सगळ्या विभागांचे जेवढे जेवढे अधिकारी आहेत या सगळ्यांच्या घरावरती धाडी टाका. कारण ह्या सगळ्या चोरांनी गोरगरिबांच्या घरावर धाडी टाकून इथल्या सगळ्या पालिका कर्जबाजारी केलेले आहेत आणि चाटून पुसून सगळं खाल्लेले आहे. आणि या लोकांना धडा जर ईडीने शिकवला तर पुढच्या पिढी आपल्या वाचतील, अदरवाईज पुढची पिढी लक्षात ठेवेल ईडी काय करत होती. आणि ईडीनं जर कारवाई केली तर पुढची पिढी ईडीला कायम धन्यवाद देईल की होती ईडी म्हणून वाचली आमची पिढी, आणि ईडीने जर काय केलं नाही तर नव्हती ईडी म्हणून आमची बर्बाद झाली पिढी असं म्हणायची वेळ येईल.